रस्ते विकास महामंडळाची आपण हातात घेतलेली आहे. दुसरा ring road P M R D एचा पण आम्ही हातामध्ये घेतोय. आत्ताच आमचे हिंजवडीचे सरपंच सांगत होते की दादा तुम्ही हिंजवडीला दोन ट्रिप केल्या आणि त्याच्यातनं कामं मोठ्या प्रमाणावर सुरू झाली, परंतु रस्त्याची रुंदी जास्त करू नका, आमच्यातली लोकं जरा नाराज आहेत. मित्रांनो, उद्याच्या पन्नास वर्षाचा विचार करायचं म्हटलं तर रस्ते रुंद करावे लागतील. मी राजकारणात तुम्ही मला खासदार एकोण एक्क्याण्णव साली केलं, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं असतं की आपण पुणा सोलापूर रस्ता चार पदरी करून त्याला कुठं कुठं महत्त्वाच्या गावांना सर्व्हिस रोड काढू. तुम्ही म्हणलं असता काय करायचं, कोण तिथनं जाणार आहे. परंतु आज तेच रस्ते बारके पडायला लागलेत की नाही. आज आपण रेल्वेची व्यवस्था वाढवतोय, आज आणू अजून काही रेल्वे लाईन आपण टाकतोय. त्याच्याबद्दल आपले रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांनी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला मदत केलेली आहे. चार ते पाच वर्षामध्ये तो कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. त्याच्याहीबद्दल जमिनी ॲक्वायर करायला आम्ही घेणार आहोत. पुरंदरमध्ये काही लोकांचा विरोध आहे, परंतु विमानतळाची साईट ही पुरंदरमध्येच त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आम्हाला लोकांचा काहींचा विरोध असला तरी नाईलाजास्तव तिथं विमानतळ करावा लागतोय. माझ्या शेतकऱ्यांचं कसं कमीत कमी नुकसान होईल, ज्यांची जमीन घ्यावी लागेल त्यांना चांगला मोबदला कसा देता येईल, त्यांच्या पुढच्या पिढीचं त्या मोबदल्यामध्ये भलं कसं होईल, त्यांची जमीन घेत असताना त्यांना उद्याच्याला मिळालेल्या पैशातनं दुसरीकडे जर जमीन घ्यायची म्हटलं तर आरामात कितीतरी जास्त जमीन घेता आली पाहिजे, अशाही प्रकारची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करतोय. वेगवेगळ्या प्रकारे लाखो रु-, कोटी रुपयाचे रस्ते आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नितीन गडकरींच्या नेतृत्वाखाली करतोय. ह्या पद्धतीनं विकास चाललेला आहे. हा सगळा विकास होत असताना काही राजकीय स्थित्यंतर घडत असतात. मधल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आप्पा आणि तुम्ही सगळ्यांनी एक वेगळी राजकीय भूमिका घेतली, त्यावेळेस तुम्हाला तसं ती भूमिका घ्यायला भाग पडलं. पण शेवटी माझ्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, आपल्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, हीच आपल्या सगळ्यांची धारणा आहे. आणि त्याच्यातून आपण पुढं जायचं ठरवलं. आप्पांची माझी चर्चा झाली, आप्पांनी सगळ्या तालुक्यामध्ये दौरा केला. त्याच्या संदर्भातले आप्पांनी ती भूमिका घेतल्यानंतर काही जण आमच्याबरोबर राहिले, काही जण आप्पांच्या बरोबर गेले. असे थोडीशी ओढाताण कार्यकर्त्यांची झाली. एकीकडं मी, एकीकडं आप्पा, काय करावं कार्यकर्त्यांना समजत नव्हतं. आणि त्याच्यातून जो निकाल लागला तोही तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना आता पुढच्या काळामध्ये आपल्याला काही संस्था आज आपल्या ताब्यामध्ये आहेत, मग ती खरेदी विक्री संघ असेल, जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद जवळपास आठ वर्ष झाली जिल्हा परिषद झालेली नाही आहे. सतरा साली झाली, आता पंचवीस साल आहे.
कार्यकर्त्यालाही वाटतं की मलाही कुठंतरी संधी मिळाली पाहिजे. सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये बाळासाहेब कापरेंनी भाषण केले, ते पूर्वी जिल्हा परिषद सदस्य होते, अनेक इथं बसलेले जिल्हा परिषद तालुका पंचायतीचे सदस्य होते. नवीन कार्यकर्त्याला पण वाटतं की बाबा मला कधी संधी मिळणार. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री, खासदार, आमदार होणारे होत आहेत, आमचं काय? आम्ही यांच्याकरता झटतो, यांच्याकरता कष्ट घेतो, यांच्याकरता वेळ देतो, त्याच्यात प्रचार करतो, परंतु कुठंतरी कुणाला नगरसेवक व्हावं असं वाटतं, कुणाला तालुका पंचायतीमध्ये जावंसं वाटतं, कुणाला महामंडळावर जावंसं वाटतं. आणि शेवटी कार्यकर्त्यांची इच्छा ही असली पाहिजे. कुठंतरी पॉलिटिकल व्हील असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज जो पक्षप्रवेश झाला त्याच्यातनं आम्ही समाधानी आहे, पण आपली जबाबदारी खूप वाढलेली आहे. जिल्हा परिषदेतनं आपल्या भागामध्ये कसा निधी देता येईल, पी एम आर डीच्या माध्यमातून कसा निधी देता येईल, डी पी डी सीच्या माध्यमातून कसा देता येईल, राज्य सरकारच्या माध्यमातून कसा त्या ठिकाणी देता येईल. तीन पक्षाचं सरकार आहे, भाजप आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये आर पी आठवले साहेब आहेत, त्याच्यामध्ये इतर पण काही छोटे छोटे घटक आहेत. पण शेवटी तुम्हालाही माहिती, आपण पंधरा वर्ष महाविकास आघाडीमध्ये काम करत होतो. विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, त्याच्यानंतरच्या काळामध्ये अशोक चव्हाण, त्याच्यानंतरच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण, हे सगळे मुख्यमंत्री झाले. भुजबळ साहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब, त्याच्यामध्ये आर आर पाटील, मी, असे आम्ही लोक उपमुख्यमंत्री झालो. आणि हे करत असताना खासदारकी आमदारकीच्या निवडणुकीला महाविकास आघाडी एकत्र असायची, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये साधारण तिथल्या तिथलं एकंदरीत राजकीय परिस्थिती बघून प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना मदत करायचं, ताकद द्यायचं, निवडणुकीकरता त्यांना तिकीटं द्यायची, अशा प्रकारे पंधरा वर्ष आपण बघितलं. हेही आपल्याला नाकारता येणार नाही. उद्याच्या काळामध्ये आमच्या तिघांचं ठरलेलं आहे की आपण महायुती ही राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कशी राहील त्या प्रयत्न आमचा राहणारच आहे. परंतु तो प्रयत्न करत असताना ज्या ठिकाणी डायरेक्ट निवडणुका होताना त्याचा फायदा विरोधकांना होणार नाही, म्हणजे महाविकास आघाडीला होणार नाही, तिथं तर प्रत्येकाला मुभा आहे. जिथं आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो आणि महाविकास आघाडीचा फायदा होणार असेल तर तिथं मात्र समंजस भूमिका ही घ्यावी लागणार आहे. आपल्या पुणे जिल्ह्याचं चित्र जरा वेगळं आहे. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये विरो विरोधक हे फार काही स्ट्रॉंग आहेत अशातला भाग नाही. आज आप्पा आणि आप्पांचे अनेक जीवाभावाचे सहकारी आज जो काही तुम्ही प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे निश्चितपणे इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पण ताकद पहिली अधिक ही ही वाढलेली आहे. आणि त्याच्यामुळं उद्याच्या काळामध्ये जशा निवडणुका जवळ येतील तसं त्याबद्दलचे निर्णय होतील, पण तुम्ही आपापल्या गावामध्ये आपापल्या वाडी वस्तीवर व्यवस्थितपणे काम करा, व्यवस्थितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करा, सभासद नोंदणी करा. विकासाची कामं करण्याच्या करता मी असेल, दत्तामामा असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, माधुरीताई मिसाळ असतील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये पाण्याचा प्रश्न विशेषतः आपल्या जिव्हाळ्याचा आहे. माझं वरसगाव पानशेत खडकवासला टेमघरचं पाणी आपल्याकडे येतं, त्याच्याबद्दलचे प्रश्न असतील. उद्याच्याला भामा आसखेडचं पाणी ते आता पुणे शहराला चाललंय, चास कमानचं पाणी ते माझ्या शेजारच्या शिरूर तालुक्याला जातं. हे जे काही आणि घोडचं पाणी असेल, कुकडीच्या धरणांचं पाणी असेल, हे अनेक प्रकारचं जे पाणी आहे, काही काही ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणावर एस टी पी प्लांट टाकतोय. आपल्या नदीचं पाणी खराब चाललेलं आहे, ते स्वच्छ व्हावं म्हणून तो करोडो रुपये आपण खर्च करतोय. ते पाणी माझ्या शेतकऱ्यांना शेतीकरता उपयुक्त राहिलं पाहिजे अशा प्रकारचं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे. केंद्र सरकार त्याला भरीव प्रकारची आम्हाला तरतूद करत आहे. आम्ही राज्य सरकारमधनं पर्यावरणाचा पण समतोल साधण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतोय. ह्या पद्धतीनं आम्हा लोकांचं काम चाललेलं आहे. आणि त्यामुळं उद्याच्या काळामध्ये मी काल पण कुठंतरी का सकाळी मुळशी आणि माझ्या भोरचे काही सहकारी आले, राजगडचे सहकारी, काही दिवसातच मी त्यांना तारीख देणार आहे, तिथं मी पक्षप्रवेशाच्या निमित्तानं जाणार आहे. मला राज्यामध्ये फिरायचं आहे. उद्या मी रायगडच्या दौऱ्यावर चाललो आहे, परवा मी नाशिकच्या दौऱ्यावर चाललो आहे. मित्रांनो, शेवटी फिरावं लागणार आहे, मला फिरावं लागणार आहे, तटकरेंना फिरावं लागणार आहे, भुजबळ साहेबांना फिरावं लागणार आहे, त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल असतील, आमचे दत्तामामा भरणे असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, सगळेजण, सगळ्यांची मी आता नावं घेत नाही, ह्या सगळ्यांना फिरावं लागेल. शेवटी आता दत्तामामावर जबाबदारी वाढलेली आहे. शेतकऱ्यांचा सुपुत्राला आता शेतकऱ्यांचंच खातं त्याच्याकडे दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ह्याच्यातले बारकावे माहिती आहे. सगळ्यांनी तारतम्य ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. फोन बघताना पण आपण फोनमध्ये काय बघतोय ते नीट लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला वाटतं कोण बघणार आहे, कोण बघणार आहे, ते कॅमेरे बघत असतात, तुम्हालाही कळत नाही आणि कुणालाच तिथं कळत नाही. ते हनी हनी ट्रॅप प्रकरण ते तर फार भारी प्रकरण आहे असं म्हणतात, अजून कुणी दाखवत नाही. पेन ड्राईव्ह आहे आमच्याकडं, सी डी आहे आमच्याकडं, अमकं आहे आमच्याकडं, व्हिडिओ आहे. अरे मग दाखवा ना, नुसतंच का ढगात गोळ्या मारताय? एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. कोण कसं वागतंय, कोण कसं वागतंय.
इथं आपल्या चौफुल्यावरला कोण येते ती आता मला बघावं लागेल. चौफुल्याचं बघून झाल्यावर टेंभुर्णीला कोण जाते ते बघावं लागेल, नाहीतर म्हणतील दादा इथं बघतोय ना मी टेंभुर्णी, बरं इथं दोन्हीकडे बघतोय ना मग पनवेल. तुम्ही म्हणाला आयला ह्याला कसं रे माहिती, बघायला जात नाही पण माहिती सगळी घेतो. <laughs> मित्रांनो, त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. साधू संतांनी जे विचार आपल्याला शिकवलेले आहेत त्या विचारांनी गेल्याशिवाय तुम्हाला मला तरुणोपाय नाही आहे. ही वस्तुस्थिती ध्यानात घेतलीच पाहिजे. वारकरी संप्रदाय, माळकरी माणूस, रामकृष्ण हरी, हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्याशिवाय आपल्या प्रपंचाचंही भलं होणार नाही आणि आपल्या मुलाबाळांचंही भलं होणार नाही. कधी कधी तुमच्यावर जबाबदारी वाढल्यानंतर कुणी कुणी हौसे नवसे गवसे तुमच्या नातेवाईकांना भेटतात, चल इकडं चल तिकडं, आणि कुठंतरी मग त्यांनी काही चूक केली की त्याचा डायरेक्ट परिणाम त्यांच्या जवळचे कुणी पदावर असतील त्यांच्यावर होतो. ही वस्तुस्थिती आहे. शंकर बांडेकरचं तसंच झालं. ते बिचारा आता आमदार झाल्यापासून टोपी घ्यायला लागलाय, ती सगळीकडं गरा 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 फिरत असतो. पण त्याला काय माहिती भाऊ तिथं जाऊन झक मारणार आहे ना आपल्याला ते सोसावं लागणार आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. मी आजही तुम्हाला आव्हान करतोय. आता इतके दिवस तुम्ही तुतारीबरोबर होता, आता घड्याळाबरोबर आलेला आहे. त्याच्यावर तुम्ही काही चुकला तर घड्याळाच्या प्रमुखाला म्हणजे मलाही कमीपणा येणार आहे, त्याच्यामध्ये इतरांनाही कमीपणा येणार आहे. आता आम्ही पण बरेच वर्ष काम करतोय. आप्पा काय, आप्पा तर मला सिनियर आहेत, त्याच्यावर माझ्यापेक्षा आप्पांचे केस जास्त गेलेले आहेत. मी त्यांना ज्युनियर असल्यामुळे माझ्या जरा कमी पण चाललंय, तसं चाललंय, त्या वाटेवर मी आहे, काळजी करू नका. परंतु हे सगळं करत असताना तुषारला जरा बाळसं दिसतंय मला, थांब जरा जरा तुम्हाला कळेल नंतर. जबाबदारी वाढल्यावर एक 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 केस जातच असतो. त्याच्यामध्ये ज्यांची केस जात नाही ना त्यांना समजावं ही काही जबाबदारी नाही, निवांत झोपला की झोपलाच, काय काळजीच करत नाही. काळजी करणाऱ्यांची केस जात आहेत, म्हणजे इथं का ज्यांचे केस आहे ते काळजी करत नाही असं नाही, ते त्याच्यामध्ये गुणधर्म असतो, त्याच्यामध्ये त्याच्यात जास्त जात नाही. पण आता दत्तामामा तुम्हाला महाराष्ट्रात गरा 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 फिरावं लागेल चांद्यापासून बांद्यापर्यंत. मी आता डाळजला आहे, जंक्शनला आहे आणि भरणेवाडीला आहे आणि इंदापूरला माझा काम आहे. जशी जबाबदारी वाढते तिसं नवीन कार्यकर्ते तिथं तयार करून आपल्याला फिरावं लागतं. तुम्हाला आठवड्यातनं एकच दिवस इंदापूर तालुक्याला द्यावा लागेल, तुम्हाला पुणे जिल्ह्याला राहिलेल्या बारा तालुक्याला वेळ द्यावा लागेल.
वेगवेगळ्या बांधावर माझ्या शेतकऱ्याच्या जावं लागेल. तुम्ही फार कर्तबगार शेतकरी आहेत, मला माहिती आहे. मी तुमच्या वडिलांनाही बघितलंय, तुमच्या काकांनाही बघितलंय. तुम्ही कसे माझ्या डोळ्यासमोर विद्यार्थी दशेपासून कसं तुमची चढती कमान चालत राहिलेली हे आम्ही बघितलेलं आहे. मित्रांनो, खूप महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती नाही आहे, हा तुमचा कृषी मंत्री ज्याच्यावर जबाबदारी दिली त्यांना बराच अभ्यास आहे, बराच चांगला त्यांचा व्यवसाय आहे. त्यांचा ऊस फक्त सोळा ते सतरा हजार टन जातोय, फक्त फक्त मी त्याच्या देखत सांगतोय, म्हणजे तुम्ही विचार करा. त्याची फक्त चाळीस एक एकर बा डाळिंबाची बाग आहे, त्याचं फक्त द्राक्षाची चाळीस एकर चाळीस पन्नास एकर बाग आहे आणि सात आठ देशात त्याची द्राक्षे जातात, सात आठ सात आठ देशात. त्याच्यामध्ये केळी, केळं नाही केळी, ती केळ केळ म्हणतो, केळ म्हणल्यावर काय, केळी लावलीत केळी, ती पण दर्जेदार आहे. शेवटी उत्तम शेती जो स्वतःची करू शकतो तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना उत्तम पद्धतीनं मार्गदर्शन करू शकेल, हा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथराव शिंदे, अजित पवार आणि हे सगळ्यांनी ठेवला आणि त्याच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. आता त्या जबाबदारीतनं केंद्र सरकारची मदत घेऊ. केंद्रात पण अलीकडं शिवराजसिंह चौहान अतिशय कृषीची जाण असणारा नेता, तिथं पर कॅपिटा कृषी दर वाढवणारा नेता, तेराच्या पेक्षा जास्त वर्ष ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यांना सगळे मामाजी मामाजी म्हणतात. लाडली बहना त्यांनी तिथं योजना आणली होती. आणि मग नंतर त्यांच्याशी आम्ही आम्ही वेगवेगळ्या देशातल्या मान्यवरांशी चर्चा करत असताना तुम्ही काय केलंय काय, आम्ही चौकशी करत असतो. कुठली योजना आपल्याला पोषक आहे, कुठली आपल्याला फायद्याची आहे, कुठली योजना आपल्यामध्ये अर्थकारण बदलणारी आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये आर्थिक सुबत्ता आणणारी आहे. अशा पद्धतीनं आम्ही सतत आमचं डोकं त्या ठिकाणी चाललेलं असतं आणि ह्या पद्धतीनं काम करावं दत्तामामाला लागणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी मा आपली हे जे आहेत विद्यापीठ आहेत तिथं जावं लागणार आहे, तिथं भेटी द्याव्या लागणार आहेत, तिथं ए आयचं तंत्रज्ञान हे आता आम्ही यंदा पाचशे कोटी रुपये दोन वर्षाकरता ठरवलेले होते, परंतु मी एकंदरीत शेतकऱ्यांचा प्रतिसाद बघता मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चर्चा केली, मी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर घातलं, ते दोन वर्षाचे पैसे एक वर्षाला पाचशे कोटी रुपये ए आय करता द्यावे लागले तरी चालतील, आपण ते देऊ, तुम्ही काही काळजी करू नका. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. त्याच्यामध्ये अनेक कारखाने आहेत, वेगवेगळे लोक वेगवेगळे कारखाने चालवत आहेत. काहींना कारखाने चालवता आले नाही म्हणून त्यांनी दुसऱ्याला चालवायला दिलेले, काही जण स्वतः कारखाने चांगले चालवतात. अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं आपल्याला शेतकऱ्याला भाव चांगला मिळाला पाहिजे. कालपासून साखरेचे दर पण वाढलेले आहेत. काही काही टेंडर तर चार हजार रुपये क्विंटलनी गेली, एकोणचाळीसशे पंचवीस, एकोणचाळीसशे चाळीस अशाने एस काँग्रेस एस साखर गेलेली आहे. एम साखर पण एकोणचाळीस एकोणचाळीसशे पंच्याहत्तर पर्यंत गेलेली आहे. आणि त्याच्यातनं काटकसरीनं कारखाने चालून, मला आत्ताच वीरधवल जगदाळे सांगत होते, त्यांचा भाव अठ अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये निघालेले आहे. त्याच्यातले अठ्ठावीसशे रुपये दिलेले होते आणि एकोणतीस तारखेला त्यांनी पंच्याहत्तरचं पेमेंट काढलं आहे. कारण आम्ही त्यांना सगळ्यांना वॉर्निंग दिली, ज्यांनी एफ आर पी दिली नाही त्यांचं काही खरं नाही, त्यांची साखर जप्त करणार. जप्त करणार म्हणल्यावर पंच्याहत्तर रुपयाचं पेमेंट झालं. आता हे आत्ता झालं. आम्ही वीरधवलला विनंती करू की दिवाळी पण पुढं आहे, तिथं पण काहीतरी दिवाळी गोडधोड झाली पाहिजे, त्या पद्धतीनं काही त्यांनी जरूर विचार केला पाहिजे. शेवटी स्पर्धा निकोप असली पाहिजे. जशी तुमची पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, आमचा दिगंबर दुर्गाडे, त्याच्यामध्ये सुनील चांदेरे, त्याच्यामध्ये रमेश आप्पा थोरात, त्यामध्ये प्रवीण आहे, संजय काळे आहेत, अनेक मान्यवर, अनेक संचालक बोर्डातले मान्यवर इथं आहेत. ह्या सगळ्यांनी मिळून चांगली चालवलेली आहे. आपल्याला नाबार्ड, नाबार्डचंच ना, नाबार्डचंही बक्षीस मिळालं आणि वैकुंठभाई मेहता जे काही आहे त्याचंही बक्षीस मिळालं. सहा बक्षिसं मिळाली. अरे सहा काय दहा बक्षिसं मिळू, आमच्याकडे लक्ष दे म्हणजे झालं. बक्षिसावर आम्हाला वाटेला लावू नको. बक्षीस मिळालं आम्हाला समाधान आहे. आम्ही तुमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तुम्ही पात्र राहिलेला. परंतु त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्यांना पीक कर्ज शून्य टक्के व्याजाने, माझ्या शेतकऱ्यांना ज्या काही अडचणी येतील त्या अडचणी दूर करण्याच्या करता दीर्घ मुदत, मध्य मुदत ह्या सगळ्याच्यामध्ये सहकार्य.
ए आयला पण त्याच्यामध्ये तरतूद केली. ए आयला म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेला. तुम्ही म्हणाल ए I A I आयला आयला काय करतोय कोणाला माहिती. ए आय असं ते शॉर्ट फॉर्म आहे. ह्या पद्धतीनं आपण चाललोय. नवीन नवीन खूप गोष्टी. परवाच मी साखर आयुक्तालयात बसलो होतो संध्याकाळी सात ते नऊ. मला साखर आयुक्तांनी प्रेझेंटेशन दिलं. साखरेपासून साखर कारखान्यातनं नऊ वेगवेगळे बाय प्रॉडक्ट तयार होतात, नऊ. त्याच्याबद्दल केंद्र सरकारने काही योजना आणली, आम्ही राज्य सरकारने काही योजना आणावी लागेल. त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्यांना ऊसाचे दोन पैसे अधिकचे कसे मिळतील ह्याबद्दलचा प्रयत्न. आता माझ्या दौंड तालुक्यातली वेगवेगळी शेती ही काहींची खराब व्हायला लागलेली आहे, त्याच्यामध्ये चोपड व्हायला लागलेली आहे, त्याच्याकरता चाऱ्या काढल्या गेल्या पाहिजेत. पाणी त्या शेतकऱ्यांनी गरजे एवढंच दिलं पाहिजे. आज ए आयचं तंत्रज्ञान असं आहे की सत्तर टन ऊस काढणारा माणूस शंभर टनाच्या पुढे ऊस काढतोय. पाण्याची बचत होती, खताची बचत होती, जमिनीचा पोत चांगला राहतोय. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये अतिशय चांगलं चांगलं बेणं ऊसाचं हे आम्ही त्या ठिकाणी प्रयोग करतोय. पाडेगावला चांगल्या पद्धतीनं बेण्याचे प्रयोग चाललेले आहेत. शेवटी संशोधन झालंच पाहिजे. दर तीन वर्षांनी तुम्ही बेणं ऊसाचं बदललंच पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. काळानुरूप आपल्याला टनेज वाढवायचं असेल, आपल्याला दोन पैसे अधिकचे मिळवायचे असतील तर आम्ही सांगू तशा पद्धतीनं तुम्ही त्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्या प्रकारे आपल्या दौंड शुगरनी पण मला आत्ताच जग वीर दावलनी चिठ्ठी दिली की दादा पंचवीस सव्वीसला कारखान्याचं अठरा लाख मेट्रिक टनाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि चालू हंगामात शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान योजना प्रभावीपणे राबवण्याचा दृष्टिकोन आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे परिसंवाद हे आपण घेतोय. जिथं हे झालंय, बारामती तालुक्यामध्ये अनेक माझ्या शेतकऱ्यांच्या शेतावर ते झालंय. वेळ पडली तर जरा सवड काढा आणि तिथं येऊन बघा की खरंच झालंय का. ajit pawar सांगतोय ते नुसताच ढगात गोळ्या मारतोय का खरंच आहे. शेवटी ऐकणं आणि पाहणं, डोळे आणि कान ह्याच्यात चारच बोटाचं अंतर असलं तरी बघितल्यानंतर माणसाचा त्याच्यावर विश्वास ठेवतो. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी ह्या बाबतीत केलं पाहिजे.